त्यांनी सांगितलेला हा प्रसंग बघा. आज Anandwan आला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. हा जसा आनंदाचा क्षण आहे तसाच हाही क्षण खूप खास होता. हं, Pu. La म्हणतात, कुर्यात सदा मंगलम. मी मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केली. माझ्या आयुष्यातला तो एक अद्भुत अनुभव होता. Baba आमट्यांच्या Anandwan आत महारोगातून मुक्त झालेली आठ जोडपी उभी होती. एका मुहूर्तावर आठ लग्न लागत होती आणि अचानकपणे मंगलाष्टके म्हणणाऱ्या भटजीची भूमिका माझ्याकडे आली होती. जरी काठाचा लांबच लांब अंतरपाठ धरला होता. हातात वरमाला घेऊन आठ रोगमुक्त वधू उभ्या होत्या आणि समोर आठ रोगमुक्त वर होते. सुंदर मांडव सजला होता, पण खूप गर्दी दाटली होती. त्यामुळे शेकडो माणसे उघड्यावर आकाशाच्या छताखाली बसली. कॉलेजमध्ये शिकवणारे प्राध्यापक, एन सी सीचे अधिकारी, अगदी यांच्यापासून महारोगाने आपली क्रूर छिन्नी चालवून तोडलेल्या चार पाचशे जिवंत मानवी शिल्पांपर्यंत तऱ्हेतऱ्हेची माणसं होती. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. मी या पुण्यमातांचे स्मरण करत असताना मोठ्या प्रयासाने डोळ्याने बाहेर फोटो पाहणाऱ्या आनंदाच्या गंगा यमुनांना आवरत होतो. ज्यांच्या दर्शनाने केवळ किळस निर्माण होते असल्या मानवी देहाच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून आठ जोडपी शापमुक्त होऊन विवाहाच्या मंगलवेदीवर उभी राहिली होती. भीक मागण्यापलीकडे ज्या बोटे गळून पडलेल्या हातांचा अन्य उपयोग कोणी पाहिलाच नव्हता, अशा वधूंच्या उरल्या सुरल्या बोटात त्यांनी वरमाला धरल्या होत्या. हाकेच्या अंतरावर त्यांनी त्या तसल्या हातांनी राबून पिकवलेली शेती होती. सुंदर घरे उभी राहिली होती. अंगणात बाग होती, दारी मोगरा फुलला होता. Baba amte नावाचा धर्मपिता आणि साधना आमटे नावाची धर्ममाता आनंदाश्रूंचे उदक सोडून या पोरींचं कन्यादान करत होती. शुभमंगल सावधान या मंत्रघोषाला आज केवढा विराट आशय लाभला होता. आली लग्न घडी वधूवर शिरी टाका सुमंत्र अक्षता. अक्षतांचा वर्षाव झाला. एकेकाळी क्षतांनी भरलेल्या शरीरावर आज मंगलाक्षतांची वृष्टी झाली. अंतरपाट दूर झाला. आठ लग्ने एकदम लागली.